मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती राणी तिथे जॉगिंगवरून घरी आलेली असते आणि आता जी मालती आहे ती दाखवते हे सगळं काय आहे आणि काय रे इंद्र, तुला वाटतं का तुझी बायको काय आहे ते? अरे काय करते तिला कळतंय का आणि तुला समजावता येत नाही का बायकोला? तर आता लगेच जो इंद्र आहे तो म्हणतो की हे बघा मम्मी, आई तुला एक सांगू का मी, आपल्या घरामध्ये चिकूला चिकूने असे कपडे घातले तर आपण काही बोलू का? नाही बोलणार. मग हिने कपडे घातले म्हणून काय झालं, जाऊ दे घालू दे ना, राणीने कपडे घातले अगं जॉगिंगसाठी घातले. तर आता लगेच उर्मिला म्हणते की मी अजूनपर्यंत असे कपडे कधीच नाही घातल्या आणि राणीने पा माझ्यापेक्षा लहान असून घरात येऊन तसे कपडे घालायला सुरुवात केली आहे. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की हे बघा वहिनी, तुम्ही जर आता आज उद्या जॉगिंगला जायला लागलात ना, तुम्हाला पण तेच कपडे घालायला सांगाल मी, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल ते कपडे घालायला, कारण त्यासाठी ते प- कपडे परफेक्ट आहेत त्यामुळं, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीडम पण वाटेल, त्यामुळे तुम्हाला मोकळं पण वाटेल, त्यामुळे तुमच्या याला पण योग्य वाटेल, त्यामुळे तुम्ही तेच कपडे घाला असं म्हणेल मी तुम्हाला. तर आता मालती म्हणते की बास झालं इंद्र, तुझं हे सगळं काय चाललंय. मालती लगेच रूममध्ये निघून जाते. इंद्र राणीच्या आई वडिलांना जेवणासाठी तिथेच थांबवतो आणि म्हणतो की तुम्ही जेवण केल्याशिवाय इथून जायचं नाही. तर आता उर्मिला त्या रूममध्ये आल्यावरती उर्मिला म्हणते की बघितलं काय विक्रांत भाऊजी क इंद्रजित भाऊजी कसे वागतायत तुमच्यासोबत, अहो तुमचा अपमान करतायत ते सगळ्यांसमोर. आणि काय होतं राणीला बघितलं कसे कपडे वगैरे घालून देत आहेत ते, काही वाटत नाही का यांना. तर आता लगेच ते म्हणते की तुम्हाला माहिती का मालती आई, इथे आता राणीचे आई वडील जेवायला थांबणार आहे, आता आपण राणीला चला आपण काहीतरी करूयात. तिकडे किचनमध्ये येतात आणि लगेच उर्मिला म्हणते की आता आपण स्वयंपाक करायचा का त्यांना जेवायला. तर आता लगेच ती म्हणते की स्वयंपाक नाही करायचा, आपण स्वयंपाकात अडथळा आणायचा असं म्हणत असते. आणि जे घरात भाजीपाला लागतो ना तोच भाजीपाला घरात ठेवायचा नाही, तोच लांब करायचा, तोच गायब करून टाकायचा, अजिबात घरात भाजीपाला ठेवायचा नाही. आणि कोथिंबीर वगैरे जे घरात भाजीपाला लागतो भाजी त्याच्याशिवाय होत नाही, ते सगळं काही लपून ठेवतात ते. तर इकडं विक्रांत जो इंग्रजीत आहे तो राणीला म्हणतो की हे बघ राणी, आज स्वयंपाक भारी झाला पाहिजे बरं का, माझ्या सासरे आणि सासूसमोर माझी चव घालू नका, कारण की माझा त्यांच्यासमोर मान राखला पाहिजे, त्यामुळं तुम्ही चांगलं भारी जेवण बनवा आणि त्यांच्यासमोर माझा मान राखून रा हे करा असं म्हणतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.